जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी मोरावळा असेल ना तर साधी भाजी, भाकरी, भातसुद्धा छान लागतो. तर आज आपण मस्त अशी रेसिपी बघणार आहोत. नमस्कार, मी माधुरी, माधुरी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. तर इथे मी आवळे घेतले आणि त्याचे ना असे छोटे छोटे काप करून घेतले. तर हे एक कप आवळे आहेत, हे ना आपल्याला असं चाळणीवरती आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर इथं हे बघा, आपले मस्त असे पाच मिनटामध्ये हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे. आता हे आवळे ना वाफवून झालेत, याचा ना कलरसुद्धा चेंज झाला आहे. असा आवळे छान वाफायला गेले की त्याचा कलर चेंज होतो आणि आवळे असे नरम मऊ होतात. तर हे ना आपल्याला याची चाचणी घ्यायची आहे. त्यासाठी ना इथं एक कप भरून घेतलेले हे आवळे यामध्ये घातले आणि यामध्येच आपण घालणार आहोत बरोबर प्रमाणामध्ये, समप्रमाणामध्ये याला गूळ घालायचा. एक कप आवळे होते तर एक कप आपण गूळ घेतला. तुम्ही या प्रकारे सुद्धा करू शकता किंवा आवळा किसून सुद्धा करू शकता किंवा मग आवळा न चिरतासुद्धा मोरावळा बनवू शकता. तर त्यासाठी आपण इथं एक कप गूळ आणि एक चमचा साखर घातले आणि हे ना आपल्याला गुळामध्ये हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तिथं गॅस एकदम लो फ्लेमवरतीच आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे ना गूळ करपणार नाही. आणि हे बघा, आता ना याची छान अशी चाचणी यायला लागली, गूळ छान असा वितळून गेला आहे आणि अजून आपल्याला चार ते पाच मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आहे. हे बघा, मस्त असा कलर झाला आहे आणि पाकही घट्ट झाला आहे आणि ही आपली अशी मस्त आवळ्याचा मोरावळा तयार झालेला आहे. अजूनही आवळ्याचा मोरावळा बनवला नसेल किंवा आपल्या झाडावरती जर आवळे असेल तर करून बघा. धन्यवाद.